हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे लाडूची. या लाडूपासून आपल्या आरोग्याला खूप फायदा होतो. तर मग तुम्ही वाट कशाची पाहताय? चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि असेच नवीन पदार्थ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर आपल्याला आता सर्वप्रथम 2 वाट्या भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. हे दोन्ही एका ताटलीमध्ये ओतून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. दोन्ही वाटीमधले शेंगदाणे ओतून घ्यायचेत आणि गूळही ओतून घ्यायचा आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचे.
आपल्याला हे लाडू आहे तो करायचे, जास्त साहित्यही याला लागत नाहीये.
हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे. पाहू शकता, मिक्स करून झाल्यानंतर असं ओतून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता हे टोपण लावून आपल्याला मिक्सरवर बारीक करायचे. मिक्सरवर बारीक करत असताना आपल्याला मिक्सर कमी जास्त करायचा आहे, म्हणजे आपले जे शेंगदाणे आणि गूळ आहे ते जास्त बारीक होणार नाही आहे. जास्त जर बारीक झालं तर आपले हे गूळ आणि शेंगदाणे आहेत म्हणजे जो लाडू तयार होणार आहे तो आपला तोंडात चिटकणार आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही लाडू तयार केला तर लाडू तोंडात चिटकणार नाही. आणि आता आपण हे लाडू आहेत ते बांधून घेऊया. असा आपल्याला लाडू बांधून घ्यायचा आहे, गोल असा लाडू बांधून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता किती छान लाडू तयार झालेला आहे आपला. अजून एक लाडू मी बांधून दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला असंही एकजीव होत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही एकजीव करू शकता आणि लाडू गोल तयार करू शकता.
तर हाही लाडू खूप छान झालेला आहे आपला. तर अशाच प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरायचे नाही आहे. आजची लाडूची रेसिपी तुम्हाला आरोग्यासाठी कशी वाटली ती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचे आणि चॅनलवर अपडेट राहायचे. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, खुश रहा आणि सर्वात चांगलं म्हणजे खात रहा.